नमस्कार, मी डॉक्टर संजय मनकर्णिका लक्ष्मण पाठक saral shashra या चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत श्रावणातल्या पौर्णिमेचे महत्त्व. श्रावणातली पौर्णिमा जी आहे, श्रावण ज्या दिवशी श्रवण नक्षत्रावर पौर्णिमा येते तर त्या तिथीला आपण श्रावणी पौर्णिमा असं म्हणतो. याच्यामध्ये प्रत्येकजण हे वेगवेगळ्या प्रकारे बोलत असतात. कोणी त्याला श्रावणी पौर्णिमा म्हणतं, कोणी राखी पौर्णिमा म्हणतं, कोणी नारळी पौर्णिमा म्हणतं. असं वेगवेगळ्या भावनेनुसार आणि याचं याचे संबोधन आहे. आपण विशेष या भागामध्ये नारळी पौर्णिमा याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये आपण राखी पौर्णिमेची माहिती घेणार आहोत. नारळाला महत्त्व आहे हे आपणा सगळ्यांना माहिती आहे. सनातन धर्मानुसार संस्कृतीनुसार नारळाला श्रीफळ असं म्हणतात. आणि श्रीफळ जे आहे, श्रीफळ म्हणजे शुभ फळ आणि हे समुद्राला अर्पण करणं आहे आणि म्हणून त्या दिवशी नारळी पौर्णिमा असं म्हणतात. तर समुद्राला का अर्पण करायचं? तर समुद्रावर अवलंबून असणारे जे लोक आहेत की ज्यांचा तिथे व्यवसाय चालतोय, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो आहे. मग त्याच्यामध्ये समुद्रकिनारी राहणारे लोक, त्यानंतर समुद्रातनं व्यापार करणारे लोक, जहाजाच्या मार्गाने प्रवास करणारे लोक, हे ह्या सगळ्यांचा संबंध याच्याशी येतो. मग ह्यांनी त्यांचा व्यवसाय, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्या त्याच्यावर चालतो आणि म्हणून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असते. ती कृतज्ञ व्यक्त नारळ श्रीफळ हे अर्पण करून कृतज्ञता ते व्यक्त करतात. मग त्याच्याबरोबर समुद्र आणि वरुण देवता या दोघांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचं दोघांचं पूजन श्रद्धेने हे केलं जातं आणि त्यांना श्रीफळ हे अर्पण केलं जातं. त्यावेळेला भावना अशी असते की श्रावण महिना आणि त्याच्या आधीचे जे म्हणजे पावसाळा ज्यावेळेला प्रारंभ होतो आणि पर्जन्यवृष्टी होते तर त्यावेळेला समुद्राची अवस्था जी आहे ही वेगळी असते. जसं जसं पर्जन्यवृष्टी वाढते, ओहोटी ही असते, तर त्यावेळेला समुद्र हा खवळलेला असतो. आणि मग त्या कालावधीमध्ये हा संपूर्ण समुद्राशी संपर्क जो आहे तो कमी असतो. म्हणजे मासेमारी करणारे जे आहेत तर ते समुद्रावर जात नाही. त्याच्यानंतर जहाजाच्या मार्गाने ते प्रवास करत नाही. हे सगळं थोपवून असतं, कारण त्यावेळेला समुद्र खवळलेला असतो. आणि मग पौर्णिमेला जे आहे तर पौर्णिमेला सगळी ही जी लोकं आहेत त्यावेळेला जर बऱ्याचशा श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचसं शांतता झालेली असते. पावसाळ्याचं प्रमाण पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं असतं. आणि मग त्यावेळेला हे सगळे संबंधित जे आहेत हे सगळे संबंधित लोकं तिथे जातात, त्यांचं पूजन करतात, त्यांना विनंती करतात की आपलं जे हे उग्र स्वरूप आहे तर हे तू सौम्य कर आणि त्यानंतर आमच्यावर अशीच कृपा असू दे, जी संकटं आहेत येणारी तर ही संकटंसुद्धा तू तशी परिस्थिती तू निर्माण नको होऊ देऊस. आणि असं म्हणून सगळेजण अतिशय आनंदाने मोठा उत्सव साजरा करतात, पूजन करतात आणि श्रीफळ फूल वगैरे जे आहे तर ते त्यांना अर्पण करत असतात. या ठिकाणी नारळ अर्पण करताना ते सुवर्णाचं नारळ हे अर्पण करावं असं अशी परंपरा आहे. मग सुवर्णाचं नारळ पूर्वी ठीक होतं, पण आता जे आहे तर सुवर्णाचा त्याला रंग वगैरे देऊन, सोनेरी रंग देऊन आणि हे नारळ जे आहे हे त्याला विनंतीपूर्वक अर्पण केलं जातं आणि म्हणून याला नारळी पौर्णिमा असं म्हणतात. आता हे विशेषतः कोकणी भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोकणी भागात, त्याच्यानंतर गोव्यामध्ये हा उत्सव मोठ्या श्रद्धेने हा साजरा केला जातो. खूप दिवाळीसारखा हा मोठा सण असतो, आनंदी आनंद असतो त्या दिवशी. आणि त्या दिवशी विशेष म्हणजे नैवेद्य जो समुद्राला अर्पण करायचा आहे तर नारळापासून बनलेले जे पदार्थ आहेत तर हे सगळे पदार्थ ते नैवेद्याला अर्पण करतात. आणि तसंच महाराष्ट्रातल्या किंवा सगळ्यांनी सगळ्या राज्यांमध्ये त्या दिवशी नारळापासून बन बनलेले अनेक विविध पदार्थ जे आहे तर हे करून आणि ते सेवन करणं, नैवेद्य दाखवून सेवन करणं हे सगळ्यांना अपेक्षित आहे. तर त्या दृष्टीने सगळेजण नारळापासून बनवलेले हे पदार्थ खात असतात आणि म्हणून याला नारळी पौर्णिमा असं संबोधलं जातं. नमस्कार.